लिपस्टिक लावायचं.
काय लावायचं?
लिपस्टिक लावायचं.
कुठं लावायचं?
लिपस्टिक लावायचं.
कुठं लावायचं ना?
असं लिपस्टिक.
काय लावायचं?
लिपस्टिक लावायचं.
लिपस्टिक लावायची तुला?
लिपस्टिक लावायला.
कुठं लावायची?
इथे लिपस्टिक लावायचं.
कशी लावायची?
असं लिपस्टिक लावायचं.
अशी लावायची का? कुठे लिपस्टिक?
लिपस्टिक कुठे आहे?
कुठे?
कुठे आहे?
हा?
लिपस्टिक लावायचं.
देऊ तुला, थांबा देते. लिपस्टिक लावायची तुला?
लिपस्टिक लावायचं.
बघू कुठं लिपस्टिक आहे दिदूची.
लिपस्टिक कुठे आहे दिदूचं?
हा. बस नको लावायला, चला. कसं लावायची तुला?
ते लावायचं.
हा.
असं लावू?
<laughs> काय आहे ते? काय आहे ते? हा?
लिपस्टिक.
काय?
लिपस्टिक.
लिपस्टिक? नो. बरं मी लावते, थांब. लावायची तुला?
लावायचं.
<laughs> असं करायचं का?
कसं?
कसं करायचं?
असं.
कसं दाखव एकदा.
असं.
बास चल, खूप लागली, बास बास, खूप लागली, बास. चला.
लावायचं.
अगं लावली खूप, बघ आरशात.
लावायचं?
हा बघितलीये, खूप छान दिसतेय. चला ठेवून टाक आता.
नाही.
चला आता संपल दांडिया, चला लवकर चला. हा खूप छान लागली, खूप छान लागली.